Lagnanantar होईलच प्रेम मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं, घरामध्ये गणपती बाप्पा विराजमान होणार असतात. त्यानिमित्ताने सजावटीचं काम अगदी जोरदार सुरू असतं. यामध्ये जीवाने पार्थची पोलखोल केलेली असते. त्यावरती आता पार्थ सगळ्यांसमोर म्हणतो, जीवाचे सुद्धा माझ्याकडे खूप सारे किस्से आहेत आणि आता मी ती पोलखोल करणार आहे. नंदिनी म्हणते, अरे वा मस्तच, काय करत होती जीवापूर्वी? तेव्हा पार्थ सांगतो की हा मोदक चोरायचा मोदक आणि इथे बनवलेले सर्व मोदक बाहेर मित्रांना घेऊन जायचा आणि एक एक मोदक एका सायकलच्या राईडवरती द्यायचा. असे किस्से त्याचे खूप सारे आहेत. त्यावरती आता नंदिनीसुद्धा तिचा पूर्वी घडलेले किस्से सांगते. आमच्या बहिणींमध्ये सुद्धा ना अशी स्पर्धा लागायची आणि शेवटी फायनली जिंकायचे मीच आणि रात्रभर माझ्याकडनं जागून ह्या सेलिब्रेशन करून घ्यायच्या. तर असे हे एकमेकांचे किस्से यांनी सांगितलेले असतात. तेव्हा मिथुन काका मध्येच कॉमेंट्री करतो आणि म्हणतो की तू टॉप 30 आर्किटेक्टपैकी एक आहे ना? तेव्हा आता पिहू म्हणते, अहो आर्किटेक्चर नाही हो बाबा.